श्री राम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, परमार्थ वाचन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. संपूर्ण नवविधा भक्ती समर्थ रामदास स्वामी. समर्थ रामदास स्वामी यांनी नवविधा भक्तीचे नऊ प्रकारांची भक्ती महत्त्व स्पष्ट केले आहे. त्यांनी आपल्या ग्रंथांत विशेषतः दासबोध आणि मनाचे श्लोक मध्ये भक्तीचा व्यापक अर्थ आणि त्याचे जीवनातील स्थान सुंदर पद्धतीने मांडले आहे. ही नवविधा भक्ती भगवंताशी साधकाच्या एकात्मतेचा मार्ग आहे. नवविधा भक्ती समर्थ रामदास स्वामींच्या दृष्टिकोनातून. नवविधा भक्तीची नऊ प्रकार: श्रवण, कीर्तन, विष्णुस्मरण, पादसेवन, अर्चन, वंदन, दास्य, सख्य, आत्मनिवेदन. समर्थ रामदास स्वामी आणि नवविधा भक्तीचे अर्थविस्तार. एक. श्रवण भक्ती. अर्थ, भगवंताच्या नाम, लीलांचा, ग्रंथांचा, संतांच्या वाणीतून ऐकलेला उपदेश हे श्रवण होय. रामदास स्वामी म्हणतात, संतांच्या वचनात साक्षात देव असतो. श्रवणातून जिज्ञासा वाढते आणि मन भगवतभक्तीकडे वळते. दोन. कीर्तन भक्ती. अर्थ, भगवंताचे गुणगान, नामस्मरण, अभंग, भजन गाणे ही भक्तीची प्रगट रूपे आहेत. समर्थ म्हणतात, नामस्मरण हे सर्व रोगांवर औषध आहे. कीर्तनाने मन शुद्ध होते, अहंभाव कमी होतो आणि एकात्मता वाढते. तीन. नामस्मरण भक्ती विष्णुस्मरण. अर्थ, भगवंताचे नित्य आठवण, जप, ध्यान, चित्तात त्याचे अस्तित्व. रामदास स्वामींच्या मनाचे श्लोकातून हे स्पष्ट होते. स्मरण हे मन आणि आत्म्याला जोडणारे माध्यम आहे. चार. पादसेवन भक्ती. अर्थ, भगवंताच्या चरणांची सेवा, प्रत्यक्ष मंदिरसेवा, संतसेवा, समाजसेवा. समर्थ म्हणतात, भक्ती म्हणजे केवळ जप तप नव्हे, ती सेवा आहे. समाजसेवा हीच भगवंताची सेवा समजून कार्य करण्यास समर्थांनी प्रेरणा दिली. पाच. अर्चन भक्ती. अर्थ, प्रतिमा किंवा मूर्तीपूजन, मंत्रजप, पूजाविधी. समर्थांच्या विचारांनुसार अर्चन ही एक मानसिक भक्ती आहे, जी एकाग्रतेने परमेश्वराशी संवाद निर्माण करते. केवळ बाह्यविधी नव्हे, तर मनाने अर्चना झाली पाहिजे. सहा. वंदन भक्ती. अर्थ, भक्तिभावाने नम्रतापूर्वक भगवंताला, संतांना, गुरूंना नमन करणे. रामदास स्वामी म्हणतात, नम्रता हीच खरी भक्तीची सुरुवात आहे. वंदनातून अहंकाराचा नाश होतो आणि मन भक्तिपंथात स्थिर होते. सात. दास्य भक्ती. अर्थ, भगवंताचा सेवक म्हणून जगणे. समर्थ यांची स्वतःची भूमिका रामदासी दास म्हणून होती. त्यांनी संपूर्ण जीवन रामासाठी समर्पित केले. रामासाठी केलेला प्रत्येक क्षण हा पूजेसम आहे. त्यांच्या अकरा मारुती मंदिरांच्या स्थापनेतही सेवाभाव व्यक्त झाला आहे. आठ. सख्य भक्ती. अर्थ, परमेश्वराशी मैत्रीचे नाते निर्माण करणे. समर्थ म्हणतात, राम माझा राजा आहे, पण तोच माझा सखा देखील आहे. मैत्रीमध्ये प्रेम, विश्वास आणि संवाद यांचा समावेश असतो. भक्त आणि भगवंत यांचे संबंध गूढ प्रेमाने ओतप्रोत असतात. नऊ. आत्मनिवेदन भक्ती. अर्थ, सर्वास परमेश्वराला अर्पण करणे, देह, मन, बुद्धी, आत्मा. समर्थ रामदास स्वामींनी आत्मनिवेदनाचे अत्यंत प्रभावी वर्णन दासबोध मध्ये केले आहे.
स्वधर्मात स्थित होऊन सर्व कर्म परमेश्वरार्पण करावीत. यामध्ये अहंकाराचा नाश होतो आणि भगवद्रूपात विलीन होण्याची प्रक्रिया पूर्ण होते. समर्थ रामदासांच्या ग्रंथांतील नवविधा भक्ती. दासबोध, गुरुशिष्य संवादरूप ग्रंथ, भक्ती व व्यवहाराचे तत्वज्ञान. मनाचे श्लोक, मनाच्या शुद्धीकरणासाठी मार्गदर्शन. श्रीमारुती स्तोत्र, आत्माराम, शिवकल्याणराज इत्यादीतून भक्ती व सत्वगुणांचे महत्त्व सांगितले. समर्थ रामदासांच्या नवविधा भक्तीची वैशिष्ट्ये. भक्ती आणि कर्मयोग यांचा समन्वय, फक्त ध्यानधारणा नव्हे, कृतीतून भक्ती. शौर्यशील भक्ती, आत्मसंयम, शरीरसिद्धी, राष्ट्रकार्याची भक्तिपूर्वक पूर्तता. व्यवहारिक अध्यात्म, भगवंताची पूजा म्हणजे समाजसेवा, राष्ट्रसेवा. परिपूर्णता, नवविधा भक्तीतील प्रत्येक अंगाचा अंगीकार म्हणजेच परिपूर्ण साधना. समारोप. समर्थ रामदास स्वामींसाठी भक्ती ही फक्त संन्यस्त जीवनाची गोष्ट नव्हती, तर ती सामाजिक, नैतिक आणि आत्मिक उन्नतीची शक्ती होती. नवविधा भक्तीचा प्रत्येक प्रकार त्यांनी स्वानुभवातून लोकांपर्यंत पोहोचवला. हेच त्यांचे महानत्व. त्यांनी सांगितलेली भक्ती हे एक अखंड साधन आहे, जे सामान्य माणसालाही परमेश्वराच्या सान्निध्यापर्यंत घेऊन जाते. श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट्स जरूर करा.